Hey guys, good morning. कसे आहात सगळे? I hope so तुम्ही सगळेजण खूप छान आहात, खूप मस्त आहात, मजेत आहात. सो आत्ताचा सीन आजचा हा आहे की मी आलेली आहे ड्युटीवरून आणि अशीच आराम मस्त गप्पा मारत आम्ही बसलेलो होतो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे आम्ही आत्ता सडनली एक गोष्ट ऑब्झर्व केली लाडूच्या बाबतीत, की मी तुम्हाला दाखवते ती गोष्ट. हे बघा, मी दाखवते. आम्ही बसलेलो होतो जस्ट असंच बघत की बाबा लाडूची तब्येत कशी आहे काय आहे बघण्यासाठी. मी तुम्हाला दाखवते. लाडू सिट कर, सिट सिट देते मम्मी, सिट कर, सिट, गुड गर्ल मम्मा. हे बघा, दिसतंय तुम्हाला, हे आहेत ना लाडूचे ब्रेस्ट आहेत. सो ते ना एवढे डेव्हलप होत आहेत आजकाल की तिची ना सडनली एवढी अशी हेल्दी तब्येत झाली आहे ना, काय सांगू तुम्हाला. असं मला तर असं वाटतं एका रात्री तिचं दोन तीन किलो वेट वाढलेलं आहे. सो आता प्रेग्नन्सी तिची जवळ येत आहे ना, त्याच्यामुळे ती अशी एकदम तिच्यामध्ये वेट चेंजेस झालेले आहेत, हाईट चेंजेस झालेले आहेत, त्याच्यानंतर तिचं ब्रेस्ट साईज वाढलेली आहे. हे बघा, तर हे असे डॉगमध्ये ना चेंजेस दिसून येतात. हे बघा, तुम्ही बघताय तिला. ओले बाबा, हे लाडू सिट कर, हे दिसतंय. सो हे जी तिची तब्येत आहे, ही जी कंडिशन आहे तिची, ही तब्येत आहे तिची आत्ता हार्डली तिचे सिक्स्टी थ्री डेजची जरी आपण कॅल्क्युलेट केली प्रेग्नेन्सी ड्युरेशन, तरी आत्ता तिचा फिफ्टी टू डेजमध्ये आता ती आहे. त्याच्यामुळे आता फक्त हार्डली आठ ते दहा दिवस वेट आहे. त्याच्यानंतर येणार आहेत आपल्या लाडूचे लाडू, एवढे साडे लाडू बघायला. मी तिच्याशी एवढं कॉन्टॅक्ट करते, एवढं बोलते ना मी तिला, पण तिचं लक्ष तुम्हाला सांगू कुठे, ते स्वीटकॉर्न खाण्यामध्ये. आणि आत्ताच तिला ना नाही माहिती काय खाल्लं होतं तिने, ते सारखं काहीतरी असतं तिचं, वॉमिटिंग एक झालेली तिला, तरीही तिला ए बब्या वही मेरे को डर लगता है कहीं मेरा ही हात ना खा जाए. आणि काय काय की मला आजकाल ना अशी तिची वेगळीच तिच्यामध्ये हार्मोनल चेंजेस झालेत, मला ना एवढी भीती वाटते तिची. ए एक्सप्रेशन तो बघा ना गाइस, ऐसा लगता है, ऐसे लगता है मेरे को मैं खा देगी मेरे को. ये वाला सीन चल रहा है अभी तो. ये बात तो आपण बघूयात आणि नेक्स्ट ती काय काय एन्जॉयमेंट करते ते. का पाहिजे बाबा, का पाहिजे तुला? सिट कर, मग देते डॅडा, डॅडा देते, सिट कर. हां, गुड गर्ल. स्वीट कॉर्न खायचे? एवढं जेवण केलं, चिकन खाल्लंय, पेडिग्री खाल्ले, तरी पण तिला स्वीट कॉर्न खायचे ते बघा.
हां हां हां. मला आजकाल ना अशी तिला हात लावायची पण भीती वाटते. मला असं वाटते माझाच हात धरला तिचं खाते मी म्हणून तर. का माहिती का, कारण ना मी तिला जेव्हापासून चिकन स्टार्ट केलंय ना, ती एवढं तिचं मील एन्जॉय करते ना की मला तिला हाताने चारायची सवयच नाही राहिली आता. बब्बा भाई कमेंट करके बताना गाइस, किस किस को इसका डर लगता है, मला कमेंटमध्ये सांगा. वैसे मेरे को भी डर लगता है थोड़ा थोड़ा. का पाहिजे मम्माला माझ्या. मैं बस झालं ना मग, सिट कर आता, देते आणि देते. सिट कर, सिट कर, सिट कर. हा बो लाडू बो दे लाडू बो बो. हे बघा, हे आहेत स्वीट कॉर्न, तिला खायचे थोडे. मॅम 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 हा सिट कर मध्ये ते ढूंढ ढूंढ के खा रही हो. ए बाबा सिट कर, चल एक डील. हो देते मी, हो माझ्याकडे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ दिसते. हे बघ लाडू, हा कॅच कॅच. अशा ठिकाणी पडलाय, तिथून घेता पण येत नाही, तिला वास येतो, तिला कळत पण नाही कुठे ते, कुठे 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 कुठे. हे बघ हे बघ हे बघ, हे दिसते. होय. मारू बब्बर शेट स्वीट कॉर्न खा रहे. गाईज प्रेग्नेन्सीमध्ये ना डॉगमध्ये खरंच खूप चेंजेस होतात. म्हणजे एक एक सांगावीशी गोष्ट वाटते की नाही का, म्हणजे ह्युमन बिईंग असू द्या, आपण असू द्या किंवा डॉग असू द्या, आई पण हे आई पण आहे. म्हणजे आता तुम्ही बघाल की ती एवढी तिची काळजी घेते. मला असं वाटायचं की हुड आहे ती, लहान आहे ती, किती धिंगाणा करते, वरती चढते, मस्ती करते, इकडं पार त्या मांजरांच्या मागे पळते. पण नाही, ती ना तिच्या म्हणजे जेव्हापासून ती प्रेग्नेंट राहिली ना, तिच्यामध्ये असं सडनली शांतपणा, त्याच्यानंतर काय म्हणतात ते असं बसणं, आराम करणं, दिवस दिवस सगळे चेंजेस झाले तिच्यामध्ये. आता बघा सायकोलॉजिकल चेंजेस तर तेवढे झाले, तिच्या ॲक्टिव्हिटीज रिस्ट्रिक्ट झाल्या, तिने एवढे चेंजेस करून घेतले स्वतःमध्ये आत्ता. आणि तिच्या फिजिकल स्ट्रक्चरमध्ये बघू शकता किती चेंजेस झाले तुम्ही बघा.
ते म्हणतात ना, बाई पण भारी देवा, तर मी म्हणेल हे पण आई पण भारी देवा. आता बघूयात लाडूचं आई पण आपण कसं सेलिब्रेट करतोय किंवा लाडू जेव्हा आई बनेल तेव्हाचा काय तिचा प्रवास असेल. मी तर खूप एक्सायटेड आहे. तुम्ही कमेंट करू कमेंट करून सांगा गाईज की तुम्ही किती एक्सायटेड आहात माझ्या लाडूचे लाडू बघण्यासाठी, माझ्या बब्बाचे बब्बा बघण्यासाठी. हा बब्बा. सो इसी के साथ करते हैं आज का vlog end. Thank you so much. आणि गाईज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या सगळ्या लोकांमध्ये शेअर करा. Thank you.